अ, तर त्यामध्ये दुबार दुबार शेतकऱ्यांचं काही नाव आहे, काही ठिकाणी जे सातबारावरती वेगळं नाव आहे तर ते देखील त्याच्यामध्ये अ, खरेदी विक्री व्यवहार किंवा फॅमिलीमधील जर इतर व्यक्तींना दिला गेला असेल नाव तर ते अ, त्याच्यामध्ये नावं येतात. तर त्यानुसार ते अ, आकडेवारी तीस हजार जी आहे तर त्याच्यामध्ये रिकन्सिलिएशन चालू आहे.
अ, एकूण किती जणांचं पथक यामध्ये अ, सातबाऱ्याची उतार्याची चौकशी करत आहे आणि एक जून पर्यंत अंदाजा हा तपास जो आहे किंवा तो अंतिम अहवाल आहे तो बोलवल्याची माहिती.
याच्यामध्ये दोन उपजिल्हाधिकारी आहेत, एक अ, दोन्ही माझ्या कार्यालयामध्ये असणारे उपजिल्हाधिकारी आहेत आणि नायब तहसीलदार पाच त्याच्यामध्ये आहेत. बाकी महसूल नवीन जे नियुक्त आहेत ते अधिकारी आणि अ, जे अ, तलाठी नवीन नियुक्त आहेत तर त्यांना देखील इथं समितीमध्ये अ, काम करण्यासाठी घेतलेलं आहे. प्रत्येक गावाचं प्रत्येक खातेदाराची तपासणी करायला लागते, त्यामुळे हे थोडासा अ, वेळ जास्त लागणारी चौकशी आहे. अ, यामध्ये एम पी एस सीची परीक्षा होती या वीकच्या शेवटी, त्यामुळं काही नायब तहसीलदार सुट्टीवर होते, त्यामुळे थोडासा वेळ त्याच्यामध्ये लागलेला आहे. पण या वीकच्या शेवटी दोन तालुक्याचा अंतिम होईल आणि इतर तालुक्यांची देखील तपासणी सुरू आहे.
अ, आतापर्यंत वसुली किती केली आपण त्यामध्ये?
अ, वसुलीचा आकडा फायनल आणखीन माझ्याकडे नाही आहे. मा-, मागच्या वीकमध्ये घेतला होता तो साधारणतः अ, साडेतीन चार सी आरपर्यंत, अ, कोटीपर्यंत वसुली आतापर्यंत झाली आहे.
हा सर, आता बेमोसमी पाऊस जो आहे तो जिल्ह्यामध्ये पडतोय. अनेक ठिकाणी पिकांचं नुकसान झालेलं आहे, फळबागांचं नुकसान झालेलं आहे. त्या अनुषंगाने किती क्षेत्र बाधित झाले आणि कशा पद्धतीने पंचनामे सुरू आहे?
अ, दोन हजार हेक्टरच्या जवळपास क्षेत्र बाधित झालेलं आहे. तेवीसशे शेत तेवीसशे शेतकरी आहेत त्याच्यामध्ये आणि मुख्यत्वे हे फळबागचं जे होतं, अ, काही सीडचे प्लॉट्स होते तर त्या ठिकाणी हे नुकसान झालेलं आहे आणि त्याचे पंचनाम्याचे आदेश दिलेले आहेत. प्राथमिक हा अंदाज होता. याच्यामध्ये, अ, मधल्या काळातही काही दिवस आणखीन अवकाळी पाऊस, अ, प्री मान्सून शॉवर झाले होते, सो त्यामुळं, अ, तो आकडा आणखीनही अंतिम येतोय. पण सर्व ठिकाणी त्या पद्धतीनं पंचनामे सुरू आहेत. पंचनामे आल्यानंतर तो शासनास अहवाल देण्यात येईल.